राज्यातील विना अनुदानित शाळांसाठी लढा. अमरावतीत महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीने आपल्या मागण्यांकरिता एक दिवसीय जन आक्रोश धरणे आंदोलन केले आहे. शासनाने अंशतः अनुदानित शाळांना वाढीव टप्पा लागू करावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. राज्यातील विना अनुदानित शाळा कृती समितीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यातील वीस टक्के, चाळीस टक्के आणि साठ टक्के अनुदानित शाळांना शासनाने संपूर्ण अनुदान द्यावे अशी जोरदार मागणी विना अनुदानित शाळा कृती समितीने केली आहे.
अनुदान आमच्या हक्काचे, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही. बोल भारत माता की, बोल भारत माता की,
मागील अनेक वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या अंशतः अनुदानित शाळांना वाढीव टप्पा लागू करण्यात यावा. मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर निर्णय झाला असला तरी अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. राज्यातील अनेक प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना अनुदानासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर ताण निर्माण झाला आहे. जर सरकारने तातडीने या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कृती समितीने दिला आहे.
माता की, बोल भारत माता की. इन्कलाब. अनुदान हक्काचे नाही कुणाच्या हक्काचे, अनुदान हक्काचे, असं कसं देत नाही, असं क- भारत माता की. अनुदान हक्काचे, अनुदान हक्काचे, असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. इन्कलाब, इन्कलाब, बोल भारत माता की.
शिक्षण हा प्रत्येक विद्यार्थ्याचा हक्क आहे आणि तो वंचित राहू नये याकरिता शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन लढा देत आहेत. राज्य शासन यावर कसा निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.